दत्त म्हणजे देणारा, जयंती म्हणजे विजय. मला जे साधायचं आहे, जे मी कार्य करत आहे ते मिळवून देणारं तत्व म्हणजे दत्त जयंती. जर का नीट विचार केला तर सर्व साधू संतांनी तत्वमसी, अहम ब्रह्मास्मी ह्या वाक्याला सिद्ध करण्यासाठी, बोध प्राप्त करून घेण्यासाठी संपूर्णतः आपली साधना ही देववृक्षांच्या खाली केली. का? कारण देववृक्षांमध्ये ऑलरेडी देवतत्व हे स्थिर असतं. ज्या वेळेला आपण त्या वृक्षाच्या सानिध्यात जाऊन तिथे बसतो त्यावेळेला मनाने, भावनांनी, विचारांनी स्थिरत्व यायला आणि स्थितप्रज्ञ व्हायला आपल्याला मदत होते. जर का नीट विचार केला तर झाडाची मुळं म्हणजेच आपला हात, म्हणजेच आपले आत्ताचे कर्म, झाडाची साल म्हणजेच आपले ठसे, झाडाच्या फांद्या म्हणजेच आपली फुफ्फुसं आणि झाडाची पानं म्हणजेच साक्षात वेद, म्हणजेच आपल्या हाताच्या हस्तरेषा. ज्या वेळेला ह्या चौघांच्या सानिध्याने, या चौघांच्या मदतीने आपण आपल्या उद्दिष्टापर्यंत सहज आणि लवकर पोचू शकतो. आणि म्हणून देवा वृक्षामध्ये आणि आपल्या मानवामध्ये इतकं साधर्म्य असल्यामुळे आपली जवळीक, आपुलकी आणि आनंद हा सगळ्यात जास्त मिळतो.